Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत की जी काही आपण अस्तर आणि ब्लाऊज पीसचं कटिंग केलेलं आहे कटोरी ब्लाऊजचं, तर ते कशा पद्धतीने जोडायचं. ऍक्च्युली बऱ्याचदा काय होतं, कटोरी, साईड पार्ट आणि क्रॉस पट्टी, बरेच जण त्याला योगपट्टी सुद्धा म्हणतात, बाही झालं, तर ह्या ज्या काही गोष्टी आहेत ना, तर ह्या दोन वेगवेगळ्या साईडच्या आपल्याला करायच्या असतात आणि बऱ्याचदा त्या एकाच साईडच्या होतात आणि त्यामुळे काय होतं की आपल्या चुका होतात, आपल्याला पुन्हा अस्तर ते ओपन करावं लागतं आणि ते ओपन करता करता अस्तर आणि ब्लाऊज पीस दोन्हीही खराब होतं. सो तसं होऊ नये त्यासाठी अस्तर कुठल्या स्टेप बाय स्टेप कशा पद्धतीने ठेवत, कशा पद्धतीने चेक करत करत जोडावं, तर हे आज आपण बघणार आहोत. तर संपूर्ण ब्लाऊजचा आज आपण अस्तर आणि मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊज पीसचा कपडा कसा जोडायचा, तो कसा चेक करायचा, तो व्यवस्थित येत आहे की नाही, जोडता जोडता कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची, तर हे सगळं सविस्तर आज आपण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत बघणार आहोत, जेणेकरून तुम्हाला आपला व्हिडिओ बघून कशा पद्धतीने अस्तर जोडावं, म्हणजे ज्यावेळेस अस्तरचा ब्लाऊज असतो तर अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडावं, तर हे सहजच लक्षात यावं यासाठी. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या महत्त्वाच्या अशा टॉपिकला सुरुवात करूया आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला अस्तर कसं जोडावं तर हे सहजच लक्षात येईल. आणि I hope so by chance जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला परफेक्ट असं अस्तर नक्कीच जोडता येईल. ठीक आहे, चला तर मग आता आपण आपल्या महत्त्वाच्या अशा टॉपिकला इथे सुरुवात करूयात. तर बघा मग इथे बघू शकतात की ब्लाऊजची ऑलरेडी आपली इथे कटिंग झालेली आहे. तर या आधीच्याच व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण कटिंग केलेली आहे अस्तर आणि मेन फॅब्रिक म्हणजे अस्तर आणि ब्लाऊज पीस दोन्ही. तर बघा मग इथे आहे कटोरी, साईड पार्ट आणि क्रॉस पट्टी. तर आता आपण अस्तर जोडायला इथे सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी आपण ज्यावेळेस ब्लाऊज स्टिच करतो तर कटोरीचं अस्तर हे नेहमी जोडत असतो. तर बघा मग अस्तरची कटोरी घ्यायची आहे आणि ती बघा ह्या पद्धतीने दोन वेगवेगळ्या साईडला ठेवून घ्यायची आहे. समोरासमोर बघा ह्या पद्धतीने शेप आला पाहिजे. सेम त्याच पद्धतीने त्यावर ब्लाऊजची कटोरी सुद्धा आपल्याला सेम तशीच इथे ठेवून घ्यायची आहे. बघा एक इकडे आणि एक इकडे. आता ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे कारण बऱ्याचदा कटोरी दोन्ही पण एकाच साईडच्या होतात आणि त्या होऊ नये त्यासाठी सगळ्यात आधी अस्तर अशा पद्धतीने म्हणजे मी जसं सांगितलं तसं ठेवायचं आणि त्यानंतर त्यावर मेन फॅब्रिकची कटोरी आणि ह्या पद्धतीने मग आपल्याला इथे जोडून घ्यायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन आपल्याला इथे पकडायचं आहे, कारण अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडण्याचं आपण कुठेही मार्जिन कटिंगमध्ये ऍड केलेलं नसतं. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे टीप मारताना किंवा अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडताना कुठेही गोळा होणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची. कटोरी जोडली गेलेली आहे, सेम म्हणजे एक साईडची झाली, सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडची सुद्धा जोडून घ्यायची आहे आणि ती सुद्धा बघा प्रॉपर जोडायची आहे. तुम्ही इथे बघू शकता व्यवस्थित जोडली जाते, कुठे गोळा होत नाही, तिरकी वगैरे सुद्धा व्हायला नकोय आणि हे प्रॅक्टिसने व्यवस्थित जमतं सुद्धा. आणि मी ज्या पद्धतीने कटोरी फिरवते किंवा जसं हात ठेवते तर त्या पद्धतीने ठेवा, म्हणजे गोळा न होता एकदम परफेक्ट अशी आपली कटोरी नक्कीच जोडली जाईल. आणि आता ह्या दोन्ही कटोरी आपण व्यवस्थित साईडला ठेवून घेऊयात. त्यानंतर आता आपल्याला पुढचं जोडायचं आहे ते म्हणजे साईड पार्ट. तर बघा साईड पार्ट सुद्धा अस्तर या पद्धतीने घ्यायचं. इकडचा जो पार्ट आहे तर तो कटोरी जोडण्याचा आहे आणि हा आहे मुंड्याचा शेप. बऱ्याचदा यामध्ये कन्फ्युजन होतं आणि जिथे मुंडा आहे म्हणजे जिथे बाही जोडायची आहे तिथे आपण चुकून बऱ्याचदा कटोरी जोडतो, त्यामुळे व्यवस्थित काळजीपूर्वक. आणि बघा दोन वेगवेगळ्या साईडनी आपण हे ठेवून घेतलेलं आहे. ठीक आहे, तर वरचा पार्ट कमी असतो, खालचा जास्त असतो, तर यानुसार सुद्धा तुम्ही आयडेंटिफाय करू शकता की कशा पद्धतीने ठेवायचं आहे. सेम त्याच पद्धतीने आता आपल्याला जे काही ब्लाऊज पीसचे पार्ट्स आहे साईड पार्टचे तर ते सुद्धा ठेवायचे आहे. बघा एक इकडे आणि एक दुसऱ्या साईडला, दोन्ही साईडला वेगवेगळे अशा पद्धतीने ठेवल्यानंतर आपला जोडताना चुका होत नाही आणि दोन्ही पण साईड पार्ट व्यवस्थित दोन वेगवेगळ्या साईडचे होतात, जे आपले बऱ्याचदा एकाच साईडचे होण्याचे चान्सेस असतात. ज्या वेळेस आपण नवीन शिकत असतो त्यावेळेस आपलं बऱ्याचदा काय होतं की ते एकाच साईडचे होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे मग हा जो काही पॉईंट सांगते किंवा ज्या पद्धतीने मी अस्तर जोडायला सांगते तर त्या पद्धतीने तुम्ही व्यवस्थित काळजीपूर्वक जोडायचं आहे, जेणेकरून तुमचं चुकणार नाही, तुम्हाला पुन्हा ते टिपा ओपन करावा लागणार नाही. आणि परत परत टिपा ओपन करून काय होतं की ब्लाऊज पीस अस्तर सुद्धा खराब होतं, फिनिशिंग बिघडते. सो तसं होऊ नये त्यासाठी व्यवस्थित काळजीपूर्वक जोडायचं आहे. जोडताना जेवढे शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन सोडायचं आहे आपल्याला. आणि बघा ह्या पद्धतीने मी जसं थोडं थोडं पकडत पकडत व्यवस्थित इथे अस्तर जोडते, तुम्ही सुद्धा तसंच जोडायचं आहे, म्हणजे एकदम परफेक्ट काटोकाट लागलं जातं, कुठेही तिरकं वगैरे जात नाही, कुठे गोळा वगैरे होत नाही. तर बऱ्याचदा ते गोळा होतं, फुगा वगैरे होतो, तिरकं वगैरे होण्याचे चान्सेस असतात. सो थोडं काळजीपूर्वक आणि प्रॅक्टिसने ह्या गोष्टी होतात. तर दोन्ही साईड पार्ट जोडले गेलेले आहेत बघा. आता हे सुद्धा मी साईडला ठेवते. त्यानंतर ही आहे आपली क्रॉस पट्टी. तर अस्तरची क्रॉस पट्टी जॉईंट आहे तर ती कट करून मी ते सेपरेट करून घेते. आणि ती सुद्धा बघा आता आपल्याला काय करायचं आहे, दोन वेगवेगळ्या साईडला, म्हणजे जो मोठा भाग आहे ना तर तो समोरासमोर ठेवायचा आहे बघा. आणि त्यावर सेम त्याच पद्धतीने आपला ब्लाऊज पीसची क्रॉस पट्टी. आता हे दोन्ही पार्ट्स उलटे करायचे आहे आणि सगळ्यात आधी खालच्या साईडने आपल्याला साधारणतः पाव इंच एवढं मार्जिन ठेवत एक सिंपल अशी इथे टीप मारून घ्यायची आहे. लगेचच आपण दुसऱ्या साईडच्या क्रॉस पट्टीला सुद्धा मारून घेऊयात, म्हणजे दोन्ही आपल्या सोबतच इथे रेडी होतील. ठीक आहे, तर मी ज्या पद्धतीने दोन्ही उलट्या केलेल्या आहेत, आधी सरळ ठेवायच्या व्यवस्थित जशा हव्या आहेत तशा, आणि त्यानंतर दोन्ही पण उलट्या करायच्या आहे आणि खालच्या साईडने टीप मारायची. त्यानंतर खाली जर एक्स्ट्राचा थोडासा मेन फॅब्रिक असेल तर तो इथे कट करून घ्यायचा आहे. ठीक आहे, आणि मग ही आपली क्रॉसपट्टी ह्या पद्धतीने सरळ करून इथे खालच्या साईडला आपल्याला द्यायची आहे दाबटीप. तर बघा मग दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की अस्तरचा जो काही कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको. फिनिशिंगसाठीची ही खूपच इम्पॉर्टंट टीप आहे, सो तुम्ही नोट डाऊन करून ठेवा आणि ती फॉलो करूनच करायचं आहे. बघा दुसऱ्या क्रॉसपट्टीला सुद्धा आपण इथे दाबटीप देऊन घेतलेली आहे. दाबटीप म्हणजे जी एकदम जवळून असते वरच्या साईडनी ती.
ठीक आहे, तर दोन्ही क्रॉसपट्ट्या आपल्या इथे रेडी झाल्या. म्हणजे बघा साईड पार्ट झाला, कटोरीही झाला. आता आपल्याला काय करायचं की जे काही एक्स्ट्राचं आहे ना तर ते इथे कट करून घ्यायचं आहे बघा, कारण तुम्हाला सगळ्यांना माहित आहे अस्तरवर आपली परफेक्ट कटिंग असते आणि ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडंसं एक्स्ट्राचं मार्जिन ठेवूनच कटिंग करत असतो. तर जसं अस्तर आहे ना तर सेम त्याच पद्धतीने आता त्याच शेपमध्ये आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे एक्स्ट्राचं. बघा इथे परफेक्ट अशी कटोरी रेडी झाली. सेम त्याच पद्धतीने दुसरी कटोरी सुद्धा इथे कट करून घेऊयात. तर बघा मग आपण ब्लाऊज पीस एक्स्ट्रा का कट करतो, कारण बऱ्याचदा आपल्याला ज्यावेळेस सेम जर कट केलं आणि ब्लाऊज खूप सुळसुळा असेल किंवा कुठलाही असो, आपल्याला अस्तर जोडणं किंवा ब्लाऊज स्टिच करणं खूप हार्ड जातं, म्हणजे अवघड जातं. सो ते तसं होऊ नये त्यासाठी आपण थोडंसं ब्लाऊज पीसचा कपडा एक्स्ट्राचा करत असतो आणि मग अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून ह्या पद्धतीने एक्स्ट्राचा कट करून परफेक्ट मापाचे पार्ट इथे रेडी करत असतो आणि आपल्याला ते सोपं सुद्धा जातं, कारण अस्तर हे कडक असतं, कॉटनचं असतं आणि ब्लाऊज हा वेगवेगळ्या पॅटर्नचा असतो. कधी तो नेटचा असतो, कधी तो सिंथेटिक जो कपडा असतो त्याचा असतो, कधी कधी तो एकदम सुळसुळा असतो, कधी वेल्वेटचा असतो आणि ते स्टिचिंग करताना बरेचसे कपडे कपड्यानुसार हे वेगवेगळं होत असतं. त्यामुळे थोडं एक्स्ट्रा असलं तर आपल्याला कमी पडायला नको, जास्त झालेलं तर आपण कट करू शकतो. सो त्यामुळे आपण एक्स्ट्राचं घेत असतो. तर एक्स्ट्रा का घेतो तर ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला नक्कीच मिळालेलं असेल. आणि बघा सेम कटोरी सारखं इथे साईड पार्ट सुद्धा आपण कट करून घेत आहोत. सगळंच करायचं आहे, फक्त एवढंच लक्षात राहू द्या की एक्स्ट्राचं कट करताना एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊज पीसचा कपडाच कट करायचा आहे, अस्तरचं काहीही आपल्याला कट करायचं नाहीये, कारण अस्तर हे आपण एकदम परफेक्ट असं ऑलरेडी कटिंग केलेलं असतं त्यामुळे. ठीक आहे, आणि इथे मेन म्हणजे योगपट्टीचं, तर बघा योगपट्टी साईडने आपली जॉईंट नसते, त्यामुळे अतिशय काळजीपूर्वक आपल्याला इथे जोडायचं आहे. योगपट्टी म्हणजेच तुम्हीच काही जण क्रॉसपट्टी सुद्धा म्हणत असाल तर ती फक्त खालच्या साईडने जॉईंट आहे, वरच्या म्हणजे तिन्ही बाकीच्या साईडने ती जोडलेली नाहीये, म्हणून ती व्यवस्थित प्रेस करून ठेवायची आहे आणि ह्या पद्धतीने अतिशय सावकाश काळजीपूर्वक आपल्याला एक्स्ट्राचं इथे कट करून घ्यायचं आहे. तर बघा एकदम प्रॉपर फिनिशिंग सहित इथे आपण सगळं एक्स्ट्राचं कट करून हे पार्ट अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून तयार केलेले आहे. आता ह्या पद्धतीने ठेवायचं बघा आणि दोन्ही साईडने बघितल्यावर ब्लाऊजचाच कपडा येतो, याचा अर्थ आपले व्यवस्थित दोन साईडचे दोन वेगवेगळे पार्ट रेडी झालेले आहे, आपलं काहीही चुकलेलं नाहीये आणि परफेक्ट असं अस्तर इथे जोडलं गेलेलं आहे. सो नक्कीच तुमच्या लक्षात आलेलं असेल की कटोरी, साईड पार्ट, योगपट्टी यांचा अस्तर कशा पद्धतीने जोडायचं, ते एकाच साईडचं होऊ नये त्यासाठी कुठल्या टिप्स अँड ट्रिक्स फॉलो करायच्या आणि ते व्यवस्थित दोन वेगवेगळ्या साईडचं आहे की नाही तर ते कसं आयडेंटिफाय करायचं, तर हे सगळं मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे. त्याचबरोबर अस्तर जोडताना गोळा होऊ नये यासाठी सुद्धा ज्या टिप्स अँड ट्रिक्स दिलेल्या आहे तर त्या फॉलो करून तुम्ही अस्तर जोडून बघा आणि जर तुम्हाला त्यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे, सो चला मग आता याचा पुढचा आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये कंटिन्यू करूयात. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे याची बाही आणि बॅक नेक हे दोन्ही पण डिझाईनचं आहे, त्यामुळे आपण इथे अस्तर लगेच जोडून घेतलेलं नाहीये. तर मी तुम्हाला डिझाईनच्या व्हिडिओमध्ये ते कटिंग स्टिचिंग करताना सांगेल की ते कशा पद्धतीने जोडायचं आहे.
ठीक आहे. I hope so हे सगळं तुमचं आज आपण जे शिकलेलं आहोत तर ते लक्षात आलेलं असेल. सो चला मग याच्या पुढचा आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये कंटिन्यू करूयात. आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ओके, चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या. आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.